आपलं कुटुंब सुखी होतं एकमेकांच्या सहकार्याने. उत्तम संस्कार, चांगल्या सवयी आणि शिस्तबद्ध कामांमुळे आपलं जगणं सुरळीत होतं. आपण न्यूजपेपर शेल्फमध्ये, वह्या पुस्तकं दप्तरात, कपडे वॉर्डरोबमध्ये आणि भाजी फ्रीजमध्ये ठेवतो. या सगळ्या गोष्टी आपण एकत्रितपणे जर फ्रीजमध्ये ठेवल्या तर काय होईल? प्रत्येक गोष्टीची एक विशिष्ट जागा आहे. कचऱ्याच्या बाबतीत ही सवय का लावून घेत नाही? ओला कचरा, सुका कचरा, घातक कचरा एकत्र टाकल्यामुळे आपल्या शहराचं काय होईल? ओला, सुका आणि घातक कचऱ्याचं वर्गीकरण करूयात. त्यामुळे आपल्यासाठी झटणाऱ्या हजारो हातांचे कष्ट वाचतील. आपली एक चांगली सवय शहर बदलवून टाकेल. शासन आपल्या सोबत आहेच, पण आपणही शहराच्या आरोग्य आणि सौंदर्यासाठी हातभार लावूया. चला करू नवी सुरुवात, अस्वच्छतेवर करू मात.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
स्वच्छ महाराष्ट्र अभियान, नागरी नगर विकास विभाग. रुजवू संस्कृती स्वच्छतेची.